मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ऑनलाइन फॉर्म भरणे चालू आहे आणि या ऑनलाइन फॉर्म भरत असताना भरपूर अशा समस्या आपल्याला या ठिकाणी येत आहेत. तर आज आपण या समस्यामध्ये काही कमेंट्स आलेले आहेत, त्या कमेंट्सनुसार आपण या समस्याचं सोल्युशन करणार आहोत, या समस्येचं उत्तर या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फॉर्म भरत असताना अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी निर्माण होत आहेत, अनेक अडचणी येत आहेत, ॲप व्यवस्थित चालत नाही आहे किंवा इतर डॉक्युमेंट संदर्भामध्ये भरपूर अशा अडचणी आहेत आणि कमेंट या ठिकाणी आम्हाला आलेल्या आहेत, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. तर बघा, या ठिकाणी फोटोचा फोटो चालेल का? सुरुवातीला प्रत्यक्ष अर्जदार महिला या ठिकाणी हजर राहण्यासाठी लागत होती, पण आता नवीन जी आरनुसार तुम्ही जर फोटोचा फोटो क्लिक केला तरी पण तो चालू शकतो. त्यानंतर आहे बघा, जॉईंट बँक अकाउंट चालेल का? तर मित्रांनो, शक्यतो जॉईंट अकाउंट चालणार नाही, कारण हे जे पैसे आहेत ते डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या आधार क्रमांक लिंक असलेल्या बँकेमध्ये जाणार आहेत. तेव्हा शक्य असेल तर तुम्ही तुमचं पर्सनल अकाउंट ओपन करून घ्या आणि तेच अकाउंट या ठिकाणी जॉईन करा. पुढची कमेंट आहे, ऑफलाईन दिले आहे तर अप्रुव्हेड झाले कसं समजेल? तर मित्रांनो, हा प्रश्न आहे अंगणवाडी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म दिलेला आहे त्या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये काय त्रुटी आहे किंवा अप्रूव्ह आहे की रिजेक्ट आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. ची कमेंट आहे बघा, माझे सर्व पेपर ओके आहेत, फक्त आधार बँकला लिंक नाही आहेच तर चालेल का, की करावे लागेल आधार लिंक? तर मित्रांनो, हा प्रश्न एक महत्त्वाचा आहे की आपला आधार क्रमांक आहे तो शक्यतो बँकेमध्ये लिंक असू द्या, कारण इथून पुढे येणारे जे पैसे आहेत ते डायरेक्ट डी बी टीद्वारे येणार आहेत. तेव्हा आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक बँकेला लिंक करून घ्या. समोरची पोस्ट आहे, सर मराठी भरला तर चालेल का? तर हा फॉर्म भरत असताना मित्रांनो सर्व डिटेल्स आहे ती शक्यतो इंग्लिशमध्ये भरा, कारण आपली जी बँकेची डिटेल असती ती सर्व इंग्लिशमध्ये असती आणि तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते डायरेक्ट डी बी टीद्वारे येणार आहेत. त्यामुळे आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहेत. तेव्हा सर्व माहिती भरत असताना शक्यतो इंग्रजीमध्ये भरण्याचा प्रयत्न करा. नंतर आहे, डॉक्युमेंट ओरिजिनल अपलोड करायची की झेरॉक्स? आत्तापर्यंत झेरॉक्स अपलोड केलेत. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जर ओरिजिनल असतील डॉक्युमेंट तर ओरिजिनल अपलोड करू शकता किंवा झेरॉक्स असेल तर झेरॉक्ससुद्धा अपलोड करू शकता. दोन्ही पद्धतीने या ठिकाणी अपलोड करू शकता. हा एक महत्त्वाचा प्रश्न सर्वांना पडलेला आहे, लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म भरून अंगणवाडीवर जमा करायचा आहे का? तर मित्रांनो, जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्याची सर्व डिटेल तुमच्या नारीशक्ती दूत ॲपमध्ये दिसेल. सिलेक्ट आहे की रिजेक्ट आहे, सर्व स्टेटस आपल्याला तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष ज्या ठिकाणी तुम्ही भरलेला आहे त्या ठिकाणी स्टेटस तुम्हाला पाहायला भेटेल. तर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर शक्यतो तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्याची आवश्यकता नाही आहे. जिल्हा असेल तर तालुका नसेल तर काय करायचं, कोल्हापूर जिल्हा आहे तर काय करायचे? तर बघा, यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे प्रॉपर पद्धतीने की फॉर्म सबमिट होत नाही आहे. तर त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही फॉर्म ओपन करता, लॉग इन करता, त्यावेळेस पूर्ण पेज ओपन होतं. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम माहिती भरण्याच्या सर्वप्रथम तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट करण्याचं ऑप्शन त्या ठिकाणी ओपन होते. त्यानंतरच तुमचा फॉर्म हा पूर्ण भरायचा आहे. तेव्हा या पद्धतीने करा, तुम्हाला सर्व व्यवस्थित होईल. त्यानंतरची कमेंट आहे बघा, माझं सगळं ओके आहे, फॉर्म पण गाव शहर ठिकाणी झिरो असं दाखवत आहे, बाकी पूर्ण बरोबर आहे, तर मी एडिट करू का परत? बाकी जिल्हा तालुका आधार सगळं बरोबर आहे आणि आम्ही जिल्हा तालुक्याच्याच ठिकाणी राहतो, आधार ॲड्रेस पण तिथलाच आहे. तर बरोबर आहे, तुम्ही जर या ठिकाणी माहिती भरलेली असेल तर ती बरोबर आहे, पण गाव आणि शहराच्या ठिकाणी तुम्हाला तालुका वगैरे दिसायला पाहिजे किंवा तुमचं गाव या ठिकाणी तिथं तुम्ही एंटर करायला पाहिजे. बाकी सर्व माहिती व्यवस्थित असेल तर परत एकदा एडिट करा आणि सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्या. तर हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. टी सी नसेल तर प्रवेश निर्गम उतारा चालेल का? मित्रांनो, शक्यतो टी सीच या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न करा आणि जर शेवटी पर्यायच नसेल तुम्हाला तरी निर्गम उतारा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. एडिट करण्यासंदर्भामध्ये कमेंट आहे, एकदा फॉर्म एडिट केला आहे, दोनदा एडिट करता येईल का? नाही, फक्त या ठिकाणी फॉर्म एडिट करण्यासाठी एकच चान्स दिलेला आहे. तेव्हा तुम्ही फॉर्म चुकला असेल तर काळजीपूर्वक व्यवस्थित पाहून घ्या आणि सर्व माहिती डिटेल असेल अशी खात्री केल्यानंतरच तो फॉर्म सबमिट करा. माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे. तर मित्रांनो, ही कमेंट सर्वात जास्त आलेली आहे, कारण प्रत्येकाचा फॉर्म हा पेंडिंग दाखवतो आहे, कारण रोज लाखो फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन त्या ॲपवर भरले जात आहेत आणि सर्वांचे फॉर्म चेक करणं शक्य नाही. आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की फॉर्म सबमिट कधी होणार आहे आणि फॉर्म पेंडिंग जे स्टेटस आहे ते कंप्लीट कधी होणार आहे. तर मित्रांनो बघा, प्रत्येक गावात ठिकाणी किंवा शहर असेल तर वार्ड किंवा नगरपंचायत नगरपालिका या ठिकाणी चेकिंग लागणार आहे आणि त्यानंतर हे सर्व तुमचे ॲपमध्ये फॉर्म्स असतील ते चेक केले जाणार आहेत. तुमची माहिती डिटेल आहे का, तुमची माहिती डिटेल भरलेली तुम्ही व्यवस्थित आहे का, किंवा डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केलेले आहेत का, स्पष्ट दिसत आहेत का, हे सर्व तुमचं त्या ठिकाणी चेक करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी चेक केल्यानंतर आपलं हे स्टेटस आहे ते कंप्लीट होणार आहे.
दादा नमस्कार, मी कोल्हापूर अधिवास प्रमाणपत्र दाखवत नाही, फॉर्म सबमिट झाला आहे, काय उपाय आहे सांगा. तुम्ही जर या ठिकाणी हे प्रमाणपत्र अपलोड केलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आपण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तिथं दिसतात, शो होतात. पण एखाद्या वेळेस जर दिसत नसेल तर तुमचा फॉर्म एडिट करा आणि परत फोटो काढून तो परत अपलोड करण्याचा प्रयत्न करा. फॉर्म भरत असताना हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न सर्वांना पडलेला आहे, राशन कार्ड दोन्ही साईडचे फोटो एकत्र कसे करायचे. बघा, राशन कार्ड आणि आधार कार्ड ह्या दोन्ही साईडचे फोटो तुम्हाला एकत्र करायचे आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित पहा. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की इमेज मर्ज कशा करायच्या, दोन्ही इमेज एका पेजवर कशा घ्यायच्या आणि त्या अपलोड कशा करायच्या हे सांगितलेलं आहे. तेव्हा आपल्या चॅनलवर जाऊन या संदर्भामध्ये तो व्हिडिओ पहा आणि तशा पद्धतीने प्रोसेस करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर अंगणवाडी सेविका ने एक साइड रेशन कार्ड और आधार कार्ड का अपलोड किया, हमारा चलेगा क्या? तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अपलोड करत असताना दोन्ही साईड अपलोड करायच्यात. जर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर आपण आता सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, दोन्ही साईडचे फोटो काढून घ्या, तसे ते मर्ज करा, एका पेजवर घ्या आणि ते अपलोड करा रेशन कार्ड संदर्भामध्ये आणि आधार कार्ड संदर्भामध्ये. आणि त्यानंतर जर हे तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही त्या डॉक्युमेंटची झेरॉक्स काढू शकता, एका पेजवर घेऊ शकता आणि ते झेरॉक्स अपलोड करू शकता. शक्यतो हे करत असताना दोन्ही साईडचे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. बघा, परत ही कमेंट या ठिकाणी विचारलेली आहे, फोटोचा फोटो चालेल का? तर हो चालेल, फोटोचा फोटो तुम्ही या ठिकाणी फोटोवर क्लिक करून तो फोटो अपलोड करू शकता. प्रत्यक्ष अर्जदार महिलेला या ठिकाणी हजर राहण्याची आवश्यकता नाही आहे. लोकेशन is required आता है क्या करे, हा तुमच्या मोबाईलचा प्रश्न असू शकतो, कारण तुमच्या मोबाईलमध्ये जे लोकेशन असतं ते लोकेशन तुम्हाला त्या ठिकाणी ऑन करावे लागेल आणि ऑन करूनसुद्धा अशाच प्रकारचा एरर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला तुमचा फोन नंबर स्विच ऑफ करावा लागेल आणि परत रिस्टार्ट करून परत या ठिकाणी तो फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. किंवा अजूनही होत नसेल तर तुमच्या फोनमध्ये असलेलं नारीशक्ती दूत नावाचं ॲप आहे, ते ॲप पुन्हा एकदा तुम्हाला रिइन्स्टॉल करावं लागेल. ऑफलाईन दिलं आहे आहे तर अप्रुव्हेड झालं आहे कसं कळेल? तर तुम्ही तुम्ही ज्या ठिकाणी हा फॉर्म ऑफलाईन दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म तुमचा अप्रूव्ह आहे म्हणजे पात्र आहे की अपात्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते समजेल. राशन कार्ड आणि आधार कार्ड वरचा ॲड्रेस वेगळा आहे, चालेल का? तर शक्यतो दोन्ही ॲड्रेस सेम असण्याचा प्रयत्न करा, नसेल तर मग आधार कार्डप्रमाणे तुमचा ॲड्रेस या ठिकाणी टाका. तर मित्रांनो, या आणि अशा बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत, सर्वच कमेंट्स या ठिकाणी घेणे शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला या पद्धतीने ही प्रोसेस करावी लागेल.
आणि तुमचा फॉर्म हा व्यवस्थितरित्या सबमिट करावा लागेल. मी आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या आजूबाजूच्या सर्व महिला भगिनीकडे हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.